हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा श्रावण सोमवार. मी सुंदर अशी मस्त मला मेहंदी दीदीने काढून दिली, स्वप्नालीने. आता मंथनला मी ट्युशनला सोडलं. त्यानंतर मग आता मी जाणार आहे मंदिरामध्ये. सकाळी देवपूजा पण झालेली आहे. तर आधी पहिल्यांदा इथे पहिल्यांदा शंकराच्या मंदिरात जाण्या अगोदरच इथे एक गणपतीचं मंदिर आहे, तर तिथे पण नमस्कार करून मग शंकराच्या मंदिरात तिथे आज तिसरा श्रावण सोमवार आहे म्हणून मग तसं तर आपण डेली कधी पण जातो, पण आज सोमवार आहे म्हणून मग मंदिरात जाणार आहे. ते नमस्कार करून येऊन मी इथे बाहेर बसलेले आहे. आणि त्याच्या बाहेर एकदा निघाली म्हटल्यानंतर मी ज्या काही घरात वस्तू लागणार असतील ना, तर ते आपण घेऊन एकदमच मग वरती परत परत 17 वेळा खाली उतरायला नको. तर त्यासाठी मग इथे गणपतीच्या मंदिरात पाया पडल्या. इथे जाऊन शंकराच्या मंदिरात अभिषेक केल्यानंतर मी हा व्हिडिओ शूट केला. तर त्यानंतर मग इथे नवग्रह मंदिर आहे, तर तिथे पण नमस्कार केला. त्यानंतर आता मी निघाली. इथे ना गावच्या भाज्या घेऊन बसतात. लास्ट टाईमला मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता. तर मला आज उपवास आहे म्हणून केळीचं पान पण घ्यायचं होतं, तर हे केळीचं पान घेणार आहे. आणि मला ना इथे भेंडी पण चांगली दिसली, जी ही नाही दुसरी बाजूला इकडे भेंडी दिसत आहेत ना, तर ती भेंडी दिसली आहे, गावची भेंडी, ती म्हणजे व्हाईट भेंडी असतात. तर त्याचं सार मस्त होतं. ते बघा ती बाजूला ठेवलेत ना, तर त्याचा सार एक नंबर होतं. तर तुम्हाला घरी जाऊन दाखवते मी काय काय घेतले. तर मी इकडे ही माटाची भाजी आहे, 2 जोड्या घेऊन आली. आज उपवासाला संध्याकाळी मी हे बनवणार आहे. ही कोवळी अशी मस्त माटाची भाजी होती, तर त्या 2 जोड्या घेतल्या. त्यानंतर केळीची पानं, त्याची 3 पानं करून घेतली, म्हणजे 4 पानं होतील, कारण की एकाचं खूप मोठं आहे, तर म्हटलं त्याचे 2 करेन आणि बाकीचे 2 उरतील. आणि ही मस्त अशी कोवळी भेंडी, ही व्हाईट भेंडी आहेत ना, तर ह्याची ना ह्याचं सार एक नंबर होतं. तर तुम्ही म्हणजे लास्ट टाईमला ना माझ्या सासूकडून मी शिकलेली रेसिपी आहे, तर ती मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर कोणी बघितली नसेल तर बघा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही नक्की चेक करा. ह्या सगळ्या भाज्या घेऊन आली.
ते म्हणा पिठी बनवली आज मी, आणि संध्याकाळी वाडी दाखवायची आहे ना, नैवेद्य दाखवायचं, त्याच्यामुळे मी आता पिठी बनवली. तर इथे मंथनला आता पिठीने भात देते. तर कोणी कोणी पिठी भात खाल्ला असेल मला कमेंट करून सांगा. आणि मंथन बोलते मला दही पण पाहिजे. बेस्ट मेनू म्हणजे पिठी भात, लोणचं आणि एक पापड असलं तरी काही नको. आणि आता मंथनला देते आणि मी नंतर बोलते तुमच्यासोबत.
जस्ट मी मंथनला आता ना स्कूलमध्ये सोडून आली ना, तर त्या जाण्या अगोदर ना मला संकेतचा फोन आला होता की ताई ते पार्सल येतं आहे आणि खाली आलेत ते, तर तुला म्हणजे तू
ते येतील थोड्या वेळात वरती, तर तू 5 मिनटं थांब, 5 मिनटानंतर नंतर निघ मंथनला सोडायला. तर मी म्हटलं ठीक आहे, पण खूपच वेळ झाला त्याच्यामुळे मी गेली निघून. आणि मग मंगेशनं सांगून गेली की असं असं पार्सल येतं आहे, तर पार्सल माझं घ्या. तर मी संकेतकडून हे मागून घेतलेलं पार्सल आहे, काय gift म्हणजे gift घेतलं आहे मी मागून. तर मला बोलला तुला काय पाहिजे रक्षाबंधनला, तर मी म्हटले ठीक आहे, मला ही ही वस्तू दे. आणि त्याच्याकडून जे मला वस्तू पाहिजे असतात ना तर ते मी रक्षाबंधनला किंवा भाऊबीजला मी मागून घेते. अशी ही पहिलीच बहीण असेल मग मी मागून घेते माझ्यासाठी ज्या काही वस्तू लागणार असतील त्या. तर त्याला बोलली ठीक आहे, तर तो बोलला ठीक आहे तुला पाहिजे ना तर मी मागवतो. तसं तर मी मंगेशना पण सांगते की मला ही वस्तू पाहिजे, पण आता तो भाऊबीजसाठी आणि रक्षाबंधनसाठी विचारतो म्हणून मी त्याला माझ्या म्हणजे जी मला काय वस्तू पाहिजे असेल तर मी सांगते त्याला. तर जी वस्तू मला पाहिजे होती ना तर ती आता मी ज्यावेळेला स्कूलला सोडायला गेली त्यावेळेला पार्सल आलं होतं. मी म्हटलं ठीक आहे, आपण नंतर तुमच्यासोबत मी व्हिडिओ आता शेअर करते ती वस्तू मी काय मागवलेली आहे. आणि म्हणजे बघते मी आधी काय डॅमेज वगैरे कुठे झालेलं नाही आहे ना, म्हणजे कसं रिटर्न पण करायला येईल. तर ती पार्सल तिथे ठेवलं आहे मी, तर खोलते, खोलतानाचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि चला दाखवते मी तुम्हाला काय पार्सल आहे ते.
तर फायनली मी तुमच्यासोबत आता हे gift अनबॉक्सिंग करते. तर मी काय gift मागून घेतलं तर हे मी तुम्हाला दाखवते. येईपर्यंत मला एवढी म्हणजे हे नव्हतं, थार नव्हतं की म्हणजे <laughs> एक्साइटमेंट माझी वाढलेली की कधी ते gift येणार, कधी येणार. जसं सकाळी त्याने सांगितलं ना की ताई ते येतं आहे म्हणून, आज येणार आहे, आज डिलिव्हर होणार आहे ते gift. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि हे आहे, तुम्हाला मी दाखवते. हे असे त्याचे 3 टेबल आहेत, म्हणजे आपण काय बोलू शकतो त्याला, हा टेबलच बोलू शकतो. आणि हे 3 मस्त असे. तर तो मला बोलला की आधी ते अनबॉक्सिंग कर व्यवस्थित, म्हणजे कुठे काय डॅमेज वगैरे झालेलं नाही आहे ना, तर ते बघ, त्याचा व्हिडिओ पण काढतो. मी म्हटलं आपल्या व्हिडिओ थ्रू पण ते काढता येईल, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते आता. ह्याचे मोठे असे 2 बॉक्स आहेत, असं वाटेल की किती मोठं काय gift आलेलं आहे. आणि मी बघत होते काय नाव लिहिलेलं आहे, काय केलेलं आहे. म्हणजे असं रक्षाबंधनसाठी मी मागून घेतलं. मला संकेत विचारत होता ना की तुला काय gift पाहिजे, तर रक्षाबंधन असू दे, भाऊबीज असू देत किंवा माझा काही बड्डे बिड्डे असू देत, तर मी काय करते की जे काय वस्तू मला पाहिजे आहे ना ते मी सगळ्या म्हणजे सगळ्यांनाच, मंगेशना पण मी तसंच सांगते की मला ही वस्तू पाहिजे आणि ती मला घेऊन द्या. तर हे आहेत, हे छोटे छोटे असे 3 टेबल आहेत, तर ते नंतर जॉईन करणार आहेत मी, थोड्या वेळानंतर करेन, नाहीतर मग मंथनला घेऊन आल्यानंतर मंथनसोबत करेन, मग तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि जर कोणाला हा घ्यायचा असेल तर हा तुम्ही ऑनलाईन म्हणजे फ्लिपकार्टवरती, ॲमेझॉनवरती अवेलेबल आहे, तर तुम्ही मागवू शकतात. तर हे मस्त असा lamp मी संकेतकडून मागून घेतलेला आहे. तर त्याला बोलले रक्षाबंधनचं gift मला lamp घेऊन दे, तर ठीक आहे बोलला, ताई मागव. हे असे 3 आहेत टेबल, हे असे जॉईंट करायचे आहेत वरती, त्याला स्क्रू पण आहेत आणि हे लाकडाचे आहेत, तर त्याच्यामुळे व्यवस्थित अगदी ते म्हणजे व्यवस्थित त्यांनी इकडे डिलिव्हर केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये जो आहे ना वरचा जो पोर्शन असतो ना lamp चा, तर तो आहे. तुम्हाला जॉईन करताना मी दाखवते. तर घेऊन येईपर्यंत ते मला असं वाटत होतं की कधी gift येणार आहे, कधी येणार आहे, तर मला असंच झालं होतं. तर एकदा फायनली gift आलं आणि मी ते अनबॉक्सिंग केलं. आता जॉईन करताना मंथनसोबतच करेन मी, बघू आता तोपर्यंत मंथन येईल तोपर्यंत. आता पेपर आहे लास्ट पेपर, मग आज लवकर येईल. तर मी ते आता सोडून आल्यानंतर हे असं म्हणजे हे तिसऱ्या याच्यावरती ठेवायचं आहे. त्यांनी बल्ब पण दिलेले आहे, वायर पण दिलेली आहे. तर हे सगळं असं जॉईन करायचं आहे. तर सुंदर असं मस्त आहे. कोणाला पाहिजे असेल तर ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती तुम्ही चेक करू शकता. तर नंतर थोड्या वेळानंतर जॉईन करते. आणि मला काय काय ज्या वस्तू पाहिजे असतात ना तर त्या मी मागून घेते, कोणी पण असू देत. तर मी इथे हे आता थोड्या वेळानंतर जॉईन करते. हे मोठे बॉक्स आहेत ते आता बाजूला काढून टाकते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी.
स्कूलमध्ये येताच मंथनला सरप्राईज भेटलं आहे ना बाबू. पप्पांनी इथे लावला होता आधीच, मला जॉईन करताना तो व्हिडिओ काढायचा होता, पण पप्पांनी इथे अनबॉक्सिंग मी केलं आणि हे इथे लावून दिले. आता ह्याच्यावर मस्त मस्त छोटे छोटे टॉईस ठेवूया मंथनचे. इथे एक, खाली एक, इथे थांबा एक मिनिट, इथे एक, इथे एक, हा इथे थर्ड आणि वरती हा lamp. तर lamp तुमच्यासोबत मी शेअर केला व्हिडिओ. त्यानंतर मग संध्याकाळी म्हणजे मंथनला घेऊन, आज एक्झाम लास्ट संपला, आज पेपर लास्टचा होता ना, तर त्याच्यामुळे लवकर सुटला होता. तर मी घेऊन आले. त्यानंतर मग त्यांनी आधीच कधी जोडून ठेवला होता. मी बोलली होती की मंथन आल्यानंतर मी अनबॉक्सिंग केलं, त्यानंतर मी बोलले की जॉईन करायचं त्याला मंथनसोबत करू आपण, तर त्याने आधीच करून ठेवला. तर मग मी थोड्या वेळाने मग अशी आराम केला. आणि मंथनचा आता 6 वाजता क्लास होता ना, तबला क्लास, तर तो मंगेश त्याला घेऊन गेले. तर त्यांना म्हटलं तुम्ही जा, कारण की उपवास आहे माझा, मला जेवण बनवायचं आहे. तर मी इथे कुकर लावला आहे, हा बघा कुकर लावला आहे इथे, आणि भेंड्याचा असं सार बनवणार आहे. भेंड्याच्या साराची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली, जो की सकाळी मी घेऊन आली ना, तर त्याच्यात भेंड्याचं सार बनवणार आहे. आणि बघूया भाजी कसली बनवते. आहेत 2-3 भाज्या, तर त्याच्यात एक कोणती तरी भाजी बनवते. आणि त्यानंतर मग भेंड्याच्या साराची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. लिंक मी इथे ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती तुम्ही नक्की चेक करा. आणि तसं बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. खूप सुंदर असं सार होतं. आणि ह्याची जी रेसिपी आहे ना भेंड्याच्या साराची, ती माझ्या सासूकडून मी रेसिपी शिकलेली आहे आणि खूप एवढं मस्त झालं ना. एक दिवशी ना आम्ही म्हणजे लास्ट टाइमला मागच्या वर्षी बहुतेक गावी गेलो होतो गणपतीला, तर 10चा टाईम होता ना ट्रेनचा, तर रात्री 10चा. तर मग मला वाटलं काय, म्हटलं 10 वाजेपर्यंत पोचल्यानंतर घरी जाऊन मस्तपैकी जेवू. त्यानंतर मग घरी गेल्यानंतर जेवलो की मग पण ती गाडी गेली रात्री मला वाटतं 2 वाजता गेली गाडी. आणि मग आकाने ना सार बनवून ठेवलेलं, कुकरची शिट्टी झाली एक मिनिट.
तर ना अक्काने भेंड्याचं सार बनवलं होतं, तर त्या दिवशी एवढं मस्त सार झालं होतं ना, तर रेसिपी मी अक्काकडून विचारलं. अक्काला बोलली मस्त झालं होतं भेंड्याचं सार, तू कसं बनवलं ना तर ते मला सांग त्याची रेसिपी. तसं सेम टू सेम मी बनवलं आणि एवढं मस्त झालं होतं ना सार, तर तसेच सेम भेंडे घेऊन आलेले. हे बघा आता भेंडे, हे ह्या भेंड्याचं सार बनवणार आहे. तर आता भेंड्याचं सार बनवते. आज उपवास पण सोडायचे, श्रावणातले उपवास लवकर सोडतात, पण बघू, कारण की 8:00 8:15 पर्यंत मी जेवतेच जेवते. डेली तर आम्ही 8:30 ते 9 वाजेपर्यंत जेवतो. तर आज बघूया किती वाजेपर्यंत जेवण होतं. परत परत उद्या पण उपवास आहे, संकष्टी आहे, त्याच्यामुळे तर मी सगळे इथे आवरते, भेंड्याचं सार बनवते आणि मग जो काही व्हिडिओ असेल तो मी कंटिन्यू करते. भेंड्याचा सार पण झालेला आहे आणि दिवाबत्ती पण झाली माझी. बघा मस्त असं भेंड्याचं सार बनवलेलं आहे. गोड म्हणून मग मालपोहे बनवते, बाकी सगळं बनवून झालेलं आहे. आता मालपोहे बनवते आणि मग नैवेद्य काय काय म्हणजे वाडीसाठी नैवेद्यासाठी मी काय काय बनवलेलं आहे तर ते मी तुम्हाला नंतर दाखवते. आता नैवेद्य पण दाखवायचे.
तर फायनली इथे मी नैवेद्य दाखवला. त्यानंतर काय काय बनवलं, मालपोहे बनवलेले आहेत, भेंडीचं सार बनवलं आहे, चपाती, माटाची भाजी, पापड, लोणचं आणि तिळकुटाची चटणी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.